सावल्या पण नष्ट होत चाललेल्या. डोक्यावर मात्र उजेडच उजेड. तिला चीड आली. काय पण मे तोरा मेल्याचा गोरा गोमटा कपाळ करंटा आपल्यात नशिबी असावं यानं. जरा वरच्या पायरीवर काय गेलाय, शेफारलाय. डोक्यावर मिरे वाटतोय मिरे. ती मनोमन करवादली, चरफडत राहिली. तिच्या मानेचा झटका पाहून त्यालाही गंमतच वाटली. ती स्थिर नव्हती. मनातला संताप धुमसत होता. काय झाले काय तुला? का चलबिचल होते आणि का संताप होतोय तुझा? तो हसत म्हणाला. आ हा हा हा, काय पण मानभावीपणा. तुझ्या रूपाचा केवढा गर्व रे तुला. ए बाई, तिन्ही सांजेची वेळ आहे, का भांडण उकरून काढतेस? हं, उच्च ठिकाणी बसलास म्हणून हा नखरा. हां, जमिनीवर ये मग कळेल. अरे मी माझी जागा हीच आहे. दिल्या जागेवर गप गुमान उभं राहावं हे आमच्या वाड वडिलांनी शिकवलंय. तुझ्यासारखं नाही, इकडून तिकडे, तिकडून इकडे, अंगणात, देव्हाऱ्यात, पायरीवर, भिंतीवर केवढं मिरवावं ते एखाद्यानं. बाई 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 बाई, कमाल आहे ग तुझी. हां, त्या माझ्याच बहिणी रे. मी तर इथेच तुळशीसमोर कुठे जाणे नाही, कुठे येणे नाही, वैतागले फार. थांब थांब, तुझ्या सगळ्या बहिणी दिवाळी सणाला येणार आहेत ग. हो बाबा, चार दिवस सुखाचे, नंतर आहेच कळकंडलेलं शरीर घेऊन जगणं. अगं निराश का होते? तुझ्यासमोर लोक हात तरी जोडतात, मनोभावे नमस्कार करतात. मला कोण विचारते बरे? तुझे अख्खे कुटुंब देवकार्यात. नशीबच लागते ग बाई याला. तू नशीबवान आहेस ग. कसचं काय ना फाटक्यात पाय. माझ्या परी कामाचा परिग्रह केवढा. उंबरठ्याबाहेर फाटकापर्यंत. वारा वादळ कायम नशिबी. तुझे बरे बाबा, तू घराचे सौंदर्य वाढवतोस. तुझे भाऊ तर रस्त्यावर उभे राहून मार्ग दाखवणारे. मार्गदर्शक खरे तेच.
<laughs> अगं, आपण एकाच कुळातले आहोत. प्रकाश देणे हा धर्म आहे आपला. त्या धर्माला जागायचे, इतरांना जगवायचे. माणसाने जगाला दिलेली माणुसकी आपण आत्मसात करायची. सुखदुःख प्रत्येकाला आहे, तसंच ते आपल्याला पण. शेजारी आहोत, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचे. प्रकाशाचा धर्म सोडायचा नाही. येवोत मग किती पण वादळं. आणि हो, मनातले दुःख बोलायचे आज जसे बोललेस तशीच. तुझा भाऊ समजून ग. तुझ्या पाठीशी तुझा भाऊ आहे ना कायम. खरंच का रे दादा, खरंच तू म्हणतोस ते सगळं खरं आहे अगदी? हो हो, अगदी खरं. काय छान वाटतंय रे तुझ्याशी बोलून. मन मोकळे झालंय बघ. केवढ्या वेदना सोसत होते मी. मला भाऊ मिळाला तुझ्या रूपात. फार आनंद झालाय बघ मला आज. चल, माझे आजचे काम झाले. मी होते निद्राधीन. आता तुला रात्रभर जागायचे, टकमक टकमक जगाकडे पाहायचे, जागता पहारा द्यायचा आहे. चल उद्या भेटूया. हो हो, नक्की हां. पण उद्या असले रडगाणे नको ग. जरा सकारात्मक हो. उद्याची छान स्वप्न पहा. काय कळले ना? झाली वाटतं निद्राधीन. असे आहे हे सगळे. अंधार अधिकच गडद होत चाललेला. मध्यरात्रीची चाहूल लागलेली. दूरवर कुत्र्याचे केकाटणे. पण तो लख्ख उजेडात तसाच ताठ मानेने उभा. आजच भाऊबीज असल्यासारखे त्याला वाटले. तो उभा निश्चल समाधानाने.